मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, म्हणून शांतपणे ऐका, कारण आज अचानक सोन्याच्या भावात मोठा बदल झाल्याची माहिती समोर आली आहे. आता प्रश्न असा पडतो की हा बदल नेमका का झाला? तर सांगितलं जात आहे की सरकारकडून नवीन नियम लागू झाला आहे आणि त्यामुळेच 18 कॅरेट, 22 कॅरेट आणि 24 कॅरेट या तिन्ही प्रकारच्या सोन्याचे दर बदलले आहेत. मित्रांनो, जर तुम्ही सोनं घ्यायचा विचार करत असाल किंवा आधीच दर पाहत असाल, तर ही माहिती तुमच्यासाठी खूपच महत्त्वाची आहे. म्हणूनच फक्त हेडलाईन ऐकून व्हिडिओ बंद करू नका, कारण पुढे नेमका बदल काय आहे, कोणता दर लागू आहे आणि सामान्य माणसाला यात फायदा आहे की तोटा, हे सगळं मी तुम्हाला अगदी सोप्या भाषेत सांगणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. मित्रांनो, आता थोडं मागे जाऊन समजून घेऊया. गेल्या काही महिन्यांपासून सोन्याचे भाव हळूहळू नाही तर सातत्याने वाढतच होते. इतके वाढले की सामान्य माणसाला वाटू लागलं, आपल्यासाठी सोनं घेणं आता अशक्यच आहे. काही महिन्यातच सोन्याचे दर जवळपास 70 ते 75 टक्क्यांनी वाढले आणि म्हणूनच लोकांनी खरेदी थांबवायला सुरुवात केली. याच परिस्थितीत काल मध्यरात्री सरकारकडून एक मोठा निर्णय घेतल्याची माहिती समोर आली आहे आणि त्याचा परिणाम असा झाला की सकाळी जे भाव सांगितले गेले आणि दुपारी जे भाव दिसले, हे दोन्ही एकसारखे नव्हते. म्हणजे एकाच दिवशी भाव बदललेले लोकांनी स्वतः पाहिले. म्हणूनच मित्रांनो, सराफा बाजारात गोंधळाचं वातावरण निर्माण झालं आणि लोक संभ्रमात पडले. नेमका खरा दर कोणता? आणि हाच मुद्दा आपण पुढे सविस्तर समजून घेणार आहोत. मित्रांनो, आधीपर्यंत काय होतं ते आधी समजून घ्या. आपण सगळे टीव्हीवर सोन्याचा भाव पाहायचो किंवा बाजारात जाऊन आजचा भाव किती असं विचारायचो आणि जो भाव सांगितला जायचा त्याच भावात खरेदी आणि विक्री होत होती. पण आता असं सांगितलं जात आहे की ही जुनी पद्धत बदललेली आहे. म्हणजेच आधी दाखवलेले दर आता लागू राहणार नाहीत असं बोललं जात आहे. आता पुढे सरकारकडून जे दर लागू केले जातील तेच दर मान्य असतील अशी चर्चा सुरू आहे. आणि म्हणूनच मित्रांनो, काही विक्रेते गोंधळात पडले आहेत, कारण एकाच दिवशी जुने दर आणि नवे दर दोन्ही वेगवेगळे दिसत आहेत. म्हणूनच नेमका खरा दर कोणता हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, हा बदल समजताच राज्यातल्या अनेक शहरांमध्ये एकदम हालचाल वाढली. छत्रपती संभाजीनगर असो, पुणे असो, धुळे असो किंवा जळगाव, सगळीकडे सराफा बाजारात मोठी गर्दी पाहायला मिळाली. कारण लोकांना असं वाटलं की सोन्याचा भाव आता उलट्या दिशेने फिरतोय, म्हणजेच भाव कमी होण्याची शक्यता आहे. आणि जेव्हा भाव कमी होतो अशी चर्चा सुरू होते, तेव्हा लोकांना वाटतं आता खरेदी करावी. म्हणूनच मित्रांनो, बाजारात उत्साहाचं वातावरण झालं. लोक चौकशी करायला, दर विचारायला आणि खरेदी करण्यासाठी सराफा दुकानाकडे धाव घेताना दिसले. मित्रांनो, इथे एक गोष्ट खूप लक्षात ठेवणं गरजेचं आहे. सगळीकडे भाव फिक्स झालेत अशी चर्चा सुरू असली तरी काही ठिकाणी अजूनही जुन्या दराने सोनं विकलं जात असल्याचं ऐकायला मिळतंय. म्हणजेच प्रत्येक ठिकाणी एकसारखे दर लागूच झालेत असं नाही. म्हणून मित्रांनो, फक्त आजचा भाव किती हे पाहून ताबडतोब निर्णय घेऊ नका, कारण पुढील काही महिने खूप महत्त्वाचे असणार आहेत. मार्च 2026 पर्यंत सोन्याचे दर कधी वर कधी खाली असे बदलू शकतात अशी चर्चा सुरू आहे. म्हणूनच नेमका सध्याचा दर कोणता आहे आणि पुढे काय चित्र असू शकतं हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. आता मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा पाहूया. आज सांगितले जात असलेले ताजे दर. सगळ्यात आधी आपण चांदीपासून सुरुवात करूया. आज चांदीचे दर साधारणपणे 238 रुपये प्रति ग्राम असं सांगितलं जात आहे. म्हणजे जर 1 किलो चांदीचा विचार केला तर तो दर सुमारे 2,38,000 रुपये प्रति किलो इतका होतो. आता येऊया सोन्याच्या दराकडे. सगळ्यात आधी 18 कॅरेट सोनं. आज 18 कॅरेट सोन्याचा दर साधारण 10,362 रुपये प्रति ग्राम असा सांगितला जात आहे. म्हणजेच एका तोळ्याचा विचार केला तर तो दर जवळपास 1,03,620 रुपये इतका होतो. यानंतर 22 कॅरेट सोनं. 22 कॅरेट सोन्याचा दर आज साधारण 12,300 रुपये प्रति ग्राम असा आहे. म्हणजेच एका तोळ्यासाठी हा दर सुमारे 1,23,000 रुपये इतका होतो. आणि आता 24 कॅरेट सोनं. आज 24 कॅरेट सोन्याचा दर साधारण 13,550 रुपये प्रति ग्राम असा सांगितला जात आहे. म्हणजे एका तोळ्याचा दर जवळपास 1,35,500 रुपये इतका होतो. मित्रांनो, हे सगळे दर अलीकडच्या काही दिवसात सोन्या चांदीच्या बाजारात जे बदल झाले आहेत त्यावर आधारित असल्याचं सांगितलं जात आहे. मित्रांनो, आता प्रश्न पडतो, भाव एवढे का वाढले होते? तर यामागचं कारण खूप साधं आहे. बाजारात सामान्य लोकांपेक्षा काही मोठे गुंतवणूकदार मोठ्या प्रमाणात म्हणजेच थेट किलोच्या किलो सोने खरेदी करत होते. आता जेव्हा इतक्या मोठ्या प्रमाणात खरेदी होते तेव्हा काय होतं? सोन्याची मागणी वाढते, बाजारात सोने कमी पडते आणि भाव आपोआप वाढतात. याचा फटका थेट सामान्य ग्राहकांना बसत होता. सामान्य माणसाला सोनं घ्यायचं असेल तर ते त्यांना परवडत नव्हतं. म्हणूनच मित्रांनो, या परिस्थितीवर नियंत्रण आणण्यासाठी नवीन नियम लागू झाल्याची चर्चा सुरू आहे आणि याच कारणामुळे आज सोन्याच्या दरामध्ये बदल पाहायला मिळतोय. मित्रांनो, इथे एक गोष्ट स्पष्ट समजून घ्या. भारत सरकार थेट सोन्याचा दर फिक्स करत नाही.
सरकार या गोष्टीवर परिणाम करते. Import duty, GST, RBI policies, gold bond monetisation scheme, काळा बाजार रोखण्यासाठी नियम. म्हणजे काय? सरकार नियम बदलते. नियम बदलले की भाव आपोआप वर खाली होतो. म्हणूनच सरकारने भाव फिक्स केला याचा अर्थ नियम बदलले, दरावर परिणाम झाला. ही माहिती माहीत नसल्यामुळे लोक गोंधळात पडतात. मित्रांनो, आता जाणून घेऊया पुढील 3 महिने सोन्याचा ट्रेंड कसा असू शकतो. मित्रांनो, 31 मार्च 2026 पर्यंत सोन्याच्या भावाबाबत तीन शक्यता आहेत. पहिली शक्यता, जर आंतरराष्ट्रीय बाजार स्थिर राहिला तर भाव थोडे कमी जास्त होतील. दुसरी शक्यता, जर युद्ध, डॉलर महाग, महागाई वाढली तर सोनं पुन्हा तेजीत जाईल. तिसरी आणि महत्वाची शक्यता, सरकारने आणखी इम्पोर्ट ड्युटी बदलली, अचानक मोठा बदल होऊ शकतो. म्हणूनच आज सोनं घ्यायचं असेल, एकदम मोठी खरेदी टाळा. थोडं थोडं सोनं घेणं फायदेशीर ठरेल. मित्रांनो, सोनं ही गुंतवणूक आहे, पण ती भावनेवर करू नये. लग्न, सण, कौटुंबिक गरज असेल तरच खरेदी करा. फक्त भाव खाली आलाय म्हणून उधारी काढून सोनं घेऊ नका. लक्षात ठेवा, सोनं गरजेसाठी चांगलं, पण हवेसाठी धक्कादायक ठरू शकतं. मित्रांनो, खूप लोकांचा एकच प्रश्न असतो, टीव्हीवर सांगितलेला सोन्याचा भाव आणि दुकानात सांगितलेला भाव वेगळा का असतो? याचं खरं कारण ऐका. टीव्हीवर जो भाव दाखवतात तो बल्क इंटरनॅशनल रेफरन्स रेट असतो, पण दुकानात त्यावर GST, making charges, local demand जोडली जाते. म्हणूनच टीव्हीवर 22 कॅरेट 12,300 दाखवत असेल तर दुकानात 12,700, 13,000 पर्यंत सांगितलं जातं. याला फसवणूक म्हणत नाहीत, हा नियमित मार्केट फरक आहे. पण जर दुकानदार टीव्हीपेक्षा खूपच जास्त दर सांगत असेल तर दुसऱ्या दुकानात रेट कम्पेअर करा. भाव विचारणं तुमचा हक्क आहे. मित्रांनो, एक गोष्ट स्पष्ट सांगतो, हा व्हिडिओ फक्त माहिती देण्यासाठी आहे. याला कोणताही आर्थिक सल्ला म्हणून घेऊ नका. सोनं घ्यायचं की नाही, कधी घ्यायचं, किती घ्यायचं, हा निर्णय तुमचा स्वतःचा असावा. आता मला तुमचं मत जाणून घ्यायचं आहे. तुमच्या मते सोन्याचा दर किती असायला हवा आणि किती दर झाला तर तुम्ही सोने खरेदी कराल? कमेंटमध्ये नक्की लिहा. तुमचं मत सगळ्यांसाठी उपयुक्त ठरेल. व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि शेती आणि सरकारी योजना या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन अपडेटसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.